स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस अभियान सुरुवात. शासनाच्या स्तुत्य उपक्रम वरसोली बीच इथं निर्मल गणेशोत्सव व स्वच्छता मोहीम संपन्न. उत्तम सेंद्रिय खत निर्मिती करून समुद्र व तलाव स्वच्छ ठेवून पर्यावरणाचे संरक्षण करणं हा निर्माल्य संकलित करण्याचा मुख्य उद्देश. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड. स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस अंतर्गत जिल्हा परिषद रायगड, पंचायत समिती अलिबाग, माणुसकी प्रतिष्ठान जीतनगर व ग्रामपंचायत वरसोली तसेच अलिबाग तालुक्यातील विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने वरसोली समुद्र किनारा इथं रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली निर्माल्य संकलन व स्वच्छता अभियान कार्यक्रमाचे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात शुभारंभ करण्यात आला. ज्यावेळी पंचायत समिती अलिबाग गट विकास अधिकारी दाजी दाईंगडे तसेच वरसोली ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी चवरकर, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक जयवंत गायकवाड, माणुसकी प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, संवाद तज्ज्ञ सुरेश पाटील, जनशिक्षण संस्थान चेअरमन डॉक्टर नितीन गांधी तसेच विविध सामाजिक तसेच सर्व कार्यकर्ते यावेळी हजर होते. यावेळी समुद्रकिनारा साफसफाई व प्लास्टिक संकलन करण्यात आले. डॉक्टर राजाराम हुलवान यांनी यावेळी सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या विविध सामाजिक संस्था शासनाच्या निर्देशांचं पालन करून एक सामाजिक बांधिलकी जपत आपले कर्तव्य पूर्ण करून हे अभियान यशस्वी करतील असे आश्वासन दिले.
जी मोहीम घेतोय त्या पाणी पुरवठा स्वच्छता विभागाच्या मुख्य कार्याधिकारी आदरणीय नाकरे मॅडम, गटविकास अधिकारी पंचायत समिती अलिबागचे दाईंगडे साहेब आणि सर्व उपस्थित एन जी ओ बंधू भगिनींनो, यावर्षी जे केंद्र शासनाने स्वच्छता ही सेवा अभियान डॉक्टर साहेब आणलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक थीम दिलेली आहे, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता. तर केंद्र शासनाला यातनं अभिप्रेत असा आहे की जोपर्यंत स्वभाव बदलत नाही माणसाचा तोपर्यंत आणि संस्कार चांगले होत नाही तोपर्यंत स्वच्छता होणार नाही. तर प्रत्येक नागरिकामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत ते स्वभाव बदलावेत, ज्या चुकीच्या सवयी आहेत त्या बदलाव्यात आणि बिहेवियर त्यांचा चेंज चेंज होऊन चांगल्या स्वच्छता सवयी लोकांनी अंगीकाराव्यात, यासाठी स्वच्छता मोहीम आहे. या अनुषंगाने स्वच्छता मोहीम संबंध देशभर अतिशय उत्साही वातावरणामध्ये संपन्न होत आहे. आज आपण अनंत चतुर्थीच्या गणपती विसर्जनाच्या निमित्तानं निर्माण संकलनासाठी विविध सामाजिक संस्था या ठिकाणी आलेल्या आहेत. दरवर्षीच अलिबागमधल्या विविध सामाजिक संस्था अतिशय मनापासून स्वच्छतेच्या साठी काम करत असतात आणि आपल्या सगळ्यांना माझी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आव्हान आणि विनंती आहे की माननीय रायगड जिल्हा परिषदचे मुख्य कार्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण स्वच्छता ही मोहीम डॉक्टर साहेब सगळीकडे राबवत आहे आणि त्याच्यामध्ये नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पर्यावरणा पर्यावरणाप्रती लोकांना जागरूक करण्यासाठी माझा कचरा माझी जबाबदारी या भूमिकेपर्यंत लोकांना आणून लोकसहभाग घेऊन परिसर स्वच्छतेसाठी नोकरी लोकांना आपण प्रवृत्त करूया आणि खऱ्या अर्थानं वसुंधरेला जपण्यासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी आणि पर्यावरणपूरक वातावरण निर्मितीसाठी, आरोग्य आणि पर्यावरणाच्या स्वच्छतेसाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध होऊया आणि अशाच पद्धतीच्या स्वच्छता चळवळीमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं यासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. Thank you. दरवर्षीच अलिबागमधल्या विविध सामाजिक संस्था अतिशय अ, मनापासून स्वच्छतेच्या अ, साठी काम करत असतात आणि आपल्या सगळ्यांना माझी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आव्हान आणि विनंती आहे की माननीय रायगड जिल्हा परिषदचे मुख्य कार्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण स्वच्छता ही मोहीम डॉक्टर साहेब सगळीकडे राबवतोय आणि त्याच्यामध्ये.